पोरी तीनशे रुपयाची सँडल आणून अख्ख्या घरात सांगतेत मी शॉपिंग केली म्हणून, आणि पोरं हजार दोन हजारची दारू पितेत आणि घरी येऊन गपचूप झोपतेत. ह्याला तर म्हणतेत संस्कार. हा, नाद नाही करायचा पोरायचा, इच्छा आहे का?
मौसम आहे मस्ताना आणि मी पावसात बसलोय गर्लफ्रेंड नसताना.
एक मिनिट थांब, नाही कोण आहे रे?
अरे गप केला का, काय मजा घेतो.
झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग नुसतं झापुक झुपुक झापुक झुपुक.
पहिल्या पोरांनी लव्ह मॅरेजचं नाव जरी घेतलं तर घरचे असे गरम व्हायचे, आणि आता हळूच विचारतात, हाय का तुझं कुठं, सांग बाबा, देतात लावून.
ती म्हणली होती धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना. आमचा गाणे एवढा दमान गेला का तिला दोन पोरं झाले डायरेक्ट. हा.
काल एक पोरगी मला म्हणली I love you. मग मी तिला म्हणलो I love you to. मग ती लगेच म्हणली की I love you more. मग मी जरासा विचार केला, मग मी म्हणलो I love you लांडूरनी. काय चुकी केली बाबा, मला सोडून गेली.
आता काय ह्याला काय झालं?
आमच्या सिंगल लोकांचा एक वेगळाच स्वॅग आहे. आम्ही आमच्या आई वडिलाशिवाय बाकी कुणाचंच ऐकत नाही. नो बाबू सोना, तीन टाइम खाना आणि निवांत सोना. येऊ.
तू लग्नाचं टेन्शन घेऊ नको भावा, आपण सरकारला विनंती करू लाडकी सून योजनेची.
काळा आहेस तर काय झालं मित्रा, पण तुझी ॲटम तर आहे ना गोरी. अहं.
पाऊस जर जास्त असला तर मुलींनो घराबाहेर पडू नका, कारण मेकअप जर उतरला तर ब्रेकअप होण्याची दाट शक्यता आहे, परत लय अवघड होईल.
च्या माय बहीण बाहेर देशात लग्न झाल्यावर नवरा बायको बाहेर गावी फिरायला जातात आणि आपल्या इकडं ते मंडपाला सुचू नाही देत. भाऊ माय दोन चम्मच गायब आहे, तीन सतरंजा गायब आहे, दोन खुर्च्या गायब आहे.
रात्रंदिवस पडत आहे जोरदार पाऊस आणि यावर्षी माझ्या भावाची लग्न करायची राहूनच गेली हाऊस. आता माय माया पिंट्या.
पाऊस जर जास्त असला तर मुलींनो अजिबात घराच्या बाहेर पडू नका, कारण मेकअप जर उतरला तर ब्रेकअप होण्याची खूप शक्यता आहे.
छोटीशी स्टोरी आहे माझी. त्याने माझ्याकडे पाहिले, मी त्याच्याकडे पाहिले, पण त्याने असे पाहिले की माझे दोन विषय राहिले.
मी मान्य केलं भावांनो का पोरींची पायल आवाजात एक नंबर आहे, पण ह्या विमलची बरोबरीने करू शकत. हॅशटॅग बोल जुबा केसरी.
तुम्ही किती बी मोठे व्हा, सासरवाडीत गेल्यावर तुम्हाला तुमच्या बायकोच्या नावानं हाक मारतात. आला बघ बुड्डीचा नवरा.
मित्र ठेवायचे असतील ना तर कट्टर ठेवा, नाहीतर समोरच्यानी चारला एखादा बर्गर तर अख्ख्या गावात खबर. असले काही कामाचे नाही बर का.
ढोलकीला बांधीन तुझ पाय पाय पाय.
आजकाल मुलगी नादायला जाताना घरच्यांपेक्षा जास्त गलीतले मुलंच रडतात.
तू है सनम मेरा प्यार, ओए मेरा दिल तेरा आशिक, तू है सनम मेरा.
घरी दारू पिऊन आलेल्या नवऱ्याला सांभाळताना बायकोचे सगळे डाऊट क्लिअर झाले, कारण त्या नवऱ्यानं दारूच्या नशेत त्याच्या बायकोला म्हणलं, ए बाई लांब हो, माझं लग्न झालंय.
माणसं शोधून शोधून सुंदर बायका आणतात आणि लग्न झाल्यावर लेकर बापावर जातात. याला काय अर्थ आहे? हा? हा.
लपडे करताना एवढे पण लपडे नका करू.
ती पोरगी बघायला गेल्यावर ती पण म्हणाली पाहिजे, अय्या हे तर माझ्या मैत्रिणीचं पिल्लू आहे.
You.
Dear पोरींनो, एखाद्या पोरानं जर तुम्हाला प्रपोज केलं तर त्याच्या भावना समजून घ्या, स्वतःला हिरोईन नाही.
मित्रांनो, एखाद्या पोरीला प्रपोज करायचा असेल ना तर एप्रिल महिन्यात करा. म्हणजे कसं, पटली तर कुल, नाहीतर एप्रिल फुल. घे मग फुल फुल येऊ.
ज्यांच्या लग्नात आपण फुल एन्जॉय करायचा विचार करतो ना, नेमकी तीच कार्टी पळून जाऊन लग्न करतात.
आर जे
रिचार्ज पर्यंत तर ठीक आहे, आता तर ती म्हणतीये गॅसची टाकी भरून दे.
आले मला हुक्की, तुला देऊ का माझ्या गोलीगत पॅटर्नची बुक्की?
बायकाला खुश ठेवायला तीन प्रकार. तू काला पाहतो? तुझा लगीन झालाय का?
भोलीशी सूरत, आंखों में मस्ती, घरी जाऊन साक्षी कशी भांडे घासती. आय हाय.
एक झलक दिखलाए, कभी कभी आंचल में छुप जाए.
तू माझ्यावर किती प्रेम करते का?
जेवढं तू माझ्यावर कर.
म्हणजे तू पण टाइमपास करायली.
अजब है इश्क यारा.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.